नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर माझ्या स्वतःच्या घरामध्ये खूप दिवसानंतर माझ्या रेसिपीला सुरुवात झालेली आहे, कारण की काही प्रॉब्लेम होते त्याच्यामुळे मी बनवू नाही शकले. तर आजपासून मी सुरुवात करणार आहे, ते पण गोडव्यापासून. तर आज माझ्या रेसिपीला मी सुरुवात करणार आहे, सर्वांच्या आवडीचा पदार्थ बनवणार आहे, ते म्हणजे काय, शेवाळ्याची खीर. तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे याची पण तुम्हाला माहिती सांगते. तर मी इथं दोन लिटर दूध घेतलेलं आहे, आपली विलायची पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, पावशेर घेतलेली म्हणजे तीन वाट्या साखर घेतली मी. इथं आपले मनुके घेतलेले आहे, इथं काजू घेतलेले आहे, इथं शेवई घेतलेली आहे, ती बाहेरून आणली मी. आणि आपलं बदाम घेतलेले, बारीक नाही केले कारण की ते खायला चांगले लागतात. आणि आपलं घी घेतलेलं आहे. तर या सगळ्या वस्तू मी इथं घेऊन ठेवलेल्या आहेत. तर आता माझ्या कामाला सुरुवात. तर सगळ्यात पहिले मी कढई ठेवून घेणार आहे. तर सगळ्यात आधी आपण गॅस पेटूया. खूप दिवसानंतर माझी सुरुवात झालेली आहे, ते पण माझ्या स्वतःच्या हक्काच्या घरात. त्याच्यामध्ये आपण थोडंसं घी टाकून घेणार आहे. तर आपल्याला जास्त कढई गरम होऊन द्यायची नाही, का बरं की आपलं घी जळून जाईल, त्यासाठी कढई कोमट गरम होऊन द्यायची. तर आपल्याला असं घी टाकून घ्यायचंय. तर असं घी टाकून झालं ना तर आपली शेवई कुठेही चिटकत नाहीये. तर एवढंच एक चम्मच घी टाकायचं आपल्याला. सगळ्यात पहिले शेवई भाजायची. तर आता मी शेवई टाकून घेणार आहे. तर बघा मी बारीक केलेली आहे, ती लांब लांब शेवई असते, लई पण बारीक करायची नाही, थोडी मिडियम करायची. तर अशी शेवई टाकून घेते. बघा आधी भाजून घ्यायची बारीक गॅसवर. तर मी गॅस बारीक केलेला आहे. तर पूर्ण अशी शेवळी टाकून घेतली. लगेच घाईघाई करायचं नाही. तर आता आपण त्याला हलवून घेऊया चांगलं. तर आता आपण छान अशी शेवई भाजून घेऊया. इथंच उभं राहायचं, खाली बसायचं नाही, कारण की ती कमजोर शेवळी असती, जळून जाईल. तर त्यासाठी मी शेवळी भाजल्यानंतर भेटूया. तर आपली शेवळी भाजून झालेली आहे, बघू शकते मी कशी खमंग अशी शेवळी भाजली कुरकुरीत. तर आपल्याला आता ही काढून घ्यायची आहे. तर मी गॅस पण बंद करणार आहे. तर मी याच्यामध्ये शेवळी काढून घेते. तर तुम्ही म्हणशाल की काकू हे भांड पगळून जाईल, तर हे भांड पगळून नाही जाणार आहे. त्याला काय म्हणतात मला बोलता नाही येत त्या गोष्टीवर, ते पण सांगते मी तुम्हाला. तर आता आपली शेवई भाजून झालेली आहे. तर तुम्ही विचारशाल ना मला हे ताट कशाचं आहे, तर हे कोकरीचं ताट आहे. तर तुम्ही समजून घ्या माझे शब्द, तुम्हाला तर माहिती आहे. तर आता आपण शेवई बनवायला घेऊ. तर मी परत गॅस चालू करणार आहे. तर इथं पातेलं ठेवलंय. तर पातेलं पण मी गरम होऊन देणार नाही, कारण की त्याच्यामध्ये मला घी टाकायचंय. तर गॅस बारीक करणार आहे मी. तर याच्यामध्ये आता घी टाकून घेणार आहे मी, सगळं घी टाकणार आहे. तर हे घी टाकून झालेलं आहे माझं. तर चला मी घी गरम झाल्यावर भेटते. तर आपलं घी गरम झालेलं आहे, बारीक गॅसवरच गरम केलं, ते जाळायचं नाहीये, कारण की आपलं घीची टेस्ट निघून जाईल. सगळ्यात आधी मी हे टाकणार आहे, आपलं बदाम टाकून घेतले. आपल्याला असं थोडंसं बदाम भाजून घेऊया, कारण की थोडे बदाम अगोदरच लाल असतात ना, ते कळत नाही भाजले की नाही, थोडेसेच भाजायचे, जास्त नाही. त्याच्यानंतर आपण काजू टाकूया हे भाजून झाल्यानंतर. तर आपले बदाम भाजून झालेले बघू शकता मी कसे भाजले, जास्त काय असं भाजले नाही, थोडेसेच भाजले. तर आपल्याला काजू टाकायचे इथं. आणि जास्त हार्ड वस्तू नाही बनवायला, खूप इझी असं म्हणायचंय मला. खीर बनवणं म्हणजे खूप इझी आहे. तर आपल्याला मनुके थोड्या वेळाने टाकायचे. तर आपलं सगळं असं भाजून झालेलं आहे, बघू शकताय कसं भाजून घेतलं, म्हणजे तळून घेतलं हे म्हणायचंय मला. तर बघा मी कसं खमंग तळून घेतलेलं आहे, एकदम छान असं खाताना खरपूस खरपूस लागणार खिरीमध्ये, तर मज्जा येणार. तर आपल्याला मनुके टाकायचे, कारण की का लवकर नाही टाकायचे, ते पटकनी होतात. तर बघा मी मनुके टाकून घेते आणि थोडेसेच घेतले मी, जास्त नाही घेतले, मनुके जास्त आवडत नाही. तर असं मी परत एकदा हलवून घेणार आहे, जास्त मनुके भाजून नाही घेणार मी. तर याच्यामध्ये आपल्याला आता दूध टाकायचंय. तर आपल्याला याच्यामध्ये दूध का टाकायचंय आता, की दुधाला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेवई टाकायची आहे. आणि इथे मी दूध आहे ना अगोदर तापून घेतलेले आहे, बघा हे तापून घेतलेलं आहे, गरम दूध आहे. अगोदर दूध कधी पण तापून घ्यायचं, कच्चं दूध अजिबात टाकायचं नाहीये. तर तुम्ही बघू शकताय माझा गॅस पण बंद झाला, कारण की का बंद झाला, त्याला बनवून आणायचंय मला. तर याच्यामध्ये मी दूध ऍड करणार आहे. असं दूध टाकून घेतलं, हे बघा दूध तापवलेलं आहे, बघितलं ना किती छान दूध तापवलं, पूर्ण पातेलं खालून लाल झालेलं आहे, म्हणजे शाई लाल झालेली आहे दुधाची. तर असं दूध तापून घ्यायचं, ते खीर आपल्याला खूप चविष्ट लागते. तर आपण हलवून घेऊया आणि दुधाला चांगली उकळी घ्यायची याच्यामध्ये छान पैकी. तर त्याच्यानंतर आपल्याला शेवळी टाकायची. दुधाला छान उकळी आली का एकदा, तर उकळी आल्यावर तुम्हाला दाखव. तर छान अशी दुधाला उकळी आलेली बघू शकताय, छान असं उकळून दिलं परत मी. तर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर आपल्याला साखर टाकून घ्यायची इथं. तर या ठिकाणी साखर टाकून घेतली मी. तर आपल्याला लगेच विलायची टाकून घ्यायची आहे. तर छान अशी बारीक करून घेतलेली विलायची बघू शकताय किती छान अशी बारीक झालेली आहे. तर छान असं हलवून घ्यायचंय, तर बघू शकताय तुम्ही. तर थोडंसं आटून द्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला शेवई टाकायची. लगेच शेवई टाकून घ्यायची नाही, कारण की त्याला घटपणा येणार नाही. तर तुम्हाला माहितीये का विलायची बारीक का करून टाकायची असते, की ती दाताखाली येत असते ना, त्याच्यामुळे ती बारीक करायची. तर तुम्हाला अशी वरुटाने बारीक करता नाही आली ना, तर तुम्ही थोडीशी साखर घ्यायची, ती मिक्सर मध्ये दळायची, बारीक होऊन जाते. तर तुम्हाला एक माहिती सांगितली मी. तर अशी छान अशी उकळी पण आलेली आहे आणि आटून पण दिलं मस्त असं दूध. तेव्हा कसं घटपणा आलेलं आहे. तर म्हणजे दूध छान आटलं का छान लागते. आपण त्याच्यामध्ये घी टाकलेलं होतं, घी जळून दिलं नाही, त्याला पण मस्त कडून दिलं. तर आता आपण शेवई टाकून घेऊ. शेवई अशी मोकळी करून टाकायची आहे, म्हणजे ते एक घट्टा होत नाहीये, तर ती लगेच मोकळी होती. तसं काही नाही, खायला खूप चविष्ट आहे आणि तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागते खायला. लहान लहान मुलांना तर खूप आवडती शेवईची खीर, खूप छान लागते. नवीन घरात नवीन पदार्थ बनवून दाखवलं, कारण की का बनवले की आता लग्न सराई आली, म्हणजे लग्नाचे सीझन चालू झालेले आहे, तर त्यासाठी सर्वांचं तर लग्न होणार, सर्वांचं म्हणजे कुठे कुठे लग्न होऊन जाणार मुली सासरी, तर काय बनवणार, तर हे बनवून दाखवायचं माझ्या हाताची खीर. तर खूप छान आहे, खूप छान टेस्ट येणार, तर तुम्ही नक्की बनवा, माझं सांगणं आहे तुम्हाला. तर याला चांगली उकळी येऊन द्यायची आता. तर आपली खीर झालेली आहे, बघू शकताय तुम्ही किती छान अशी घट्ट झालेली आहे. तर बघा किती मस्त घट्ट झाली आहे आणि वास तर इतका सुंदर येतो, वा वा, खूप सुंदर अशी खीर खीर झालेली आहे. आणि माझं सांगणं आहे, ज्यांचं ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्यांनी ही खीर बनवून खाऊ घाला आणि मला सांगा की काकू आम्ही बनवून खाऊ घातलेली आहे. तुम्हाला माझी खीर कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. तर फायनली आपली खीर झालेली आहे. तर मीच टेस्ट करणार आहे. तर खूप दिवसानंतर मलाही टेस्ट करायला भेटली आहे. तर चला आपण टेस्ट करूया. गरम आहे, थोडी थंड होऊन द्यायची. बघा वाफा निघते, तर खूप गरम आहे. तर मी फुकूनच पिणार आहे, कारण की मला चटका बसन. तर तुम्ही पण फुकून प्या. तुम्ही म्हणशाल परत काकू थोडी थंड होऊन द्यायची ना, पण नाही, मला गरमच प्यायची आणि ती पण फुकून प्यायची. वा वा, खूप छान झाली. आणि गरम प्यायला जी मजा आहे ती थंड प्यायला मजा नाही. तुम्ही पण गरम प्या. आणि माझी खीर आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि खूप छान असा सपोर्ट राहू द्या आणि आहे सपोर्ट. तर आज आजपासून माझा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू येत जाणार, खाडा होणार नाहीये. तर चला बाय बाय.